नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राच्या निवडणूक इतिहासातील सर्वात वेगवान घडामोडींची सांगता आज सायंकाळी 5 वाजता झाली. गेले 15 दिवस काही मोठ्या नेत्यांच्या छोट्या सभा तर काही छोट्या नेत्यांच्या मोठ्या सभा जनतेने अनुभवल्या. पक्ष आणि विपक्ष दोन्ही आक्रमकपणे आपापल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी हेलिकॉप्टरने धाव धाव धावले. ही आताची निवडणूक देशातील सर्वात महागडी निवडणूक ठरेल असे दिसते. आतून पोकळ असले तरी महाराष्ट्र हे श्रीमंत राज्य आहे अशी देशाची धारणा आहे. पण ही श्रीमंती फक्त मुंबईत ओसंडून वाहत असते. त्या श्रीमंतीचा थोडा बहुत भाग पुणे, नागपूर, संभाजीनगर, नाशिक वगैरे सारख्या भागात दिसत असतो. पण महाराष्ट्रामधून मुंबई वजा केली तर महाराष्ट्र ही इतर राज्यासारखा गरीब प्रदेश आहे याची प्रचिती आपल्याला येत असते. देशातील गडगंज संपत्ती असलेले अनेक श्रीमंत मुंबईत राहतात. यामुळेच मुंबईतील जमिनीचे भाव गगनभेदी आहेत. आपल्या देशाची राजधानी दिल्ली असली तरी दिल्लीवर राज्य करते ती मुंबईच. ज्याच्या हाती मुंबईची दोरी त्याचीच चालते आर्थिक मुजोरी अशी अवस्था आहे. एकेकाळी मुंबईला जाऊन येणे म्हणजे विदेशात जाऊन येण्याप्रमाणे वाटत असे. पण या मुंबईची भरभराट इंग्रजांच्या आमदनीत झाली हे मान्य केले पाहिजे. कापडाच्या गिरण्या ही या शहराची ओळख होती. आता गिरणगाव नावापुरतेच शिल्लक उरलेले आहे. इतरही अनेक महत्वाची केंद्रे आणि संस्था मुंबईत आहेत. मुंबईच्या या वैशिष्ट्याचे मोठे कारण म्हणजे मुंबईचा समुद्र किनारा आहे. या किनाऱ्यावरून वर्षानुवर्षे कोट्यवधी रुपयांची उलाढाल आणि व्यापार होत असतो. यामुळे अशा या मुंबईवर आपला अंमल राहावा असे केंद्रातील प्रत्येक सत्ताधारी पक्षाला वाटत असते. आताही आपल्या राज्यात एनडीए आणि इंडिया असा सामना अत्यंत जोमाने सुरू आहे. आमच्या आजच्या घडीला प्रचाराच्या बाबतीत, साधन संपत्तीच्या बाबतीत एनडीए वरचढ आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याच महाराष्ट्रात आहे. संघाचा विस्तार आज संपूर्ण भारतात आहे. संघाला पुढच्या वर्षी 100 वर्षे पूर्ण होत आहेत. अशा वेळी ज्या महाराष्ट्रात संघाचे मुख्यालय आहे त्या महाराष्ट्रावर संघानुकूल सरकारचा अंमल असावा असे वाटणे स्वाभाविक आहे. संघामुळेच हरियाणात एनडीएची हरीभरी झाली. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही संघाचे स्वयंसेवक समर्पित भावनेने आपली सेवा अर्पित करीत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रातील इतर महत्वाचे बडे बडे नेते, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री यांनी एनडीएच्या प्रचारासाठी जीवाचे रान केलेले आहे.
तिकडे महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, शरद पवार यांच्या कर्तृत्वाखाली आणि उद्धव ठाकरे यांच्या वक्तृत्वाखाली मतदारांना पटवण्याचे कार्य करीत आहे. अशा प्रकारे सर्व वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करून सत्ता काबीज करण्यासाठी दोन्ही पक्ष मैदानात उतरलेले असताना इतर लहान मोठ्या आघाड्या आणि पक्ष तसेच अपक्ष उमेदवार यांचाही बोलबाला आहे. मोठ्या पक्षांचे बंडखोर त्या पक्षांसाठी डोकेदुखी ठरणार आहेत. एकूणच ही निवडणूक सर्वच पक्षांची परीक्षा घेणारी आहे. या परीक्षेत कोणाला मेवा मिळतो आणि कोणाला पुन्हा वाट पाहावी लागते. प्रचार थांबल्यावर 2 दिवसांनी मतदान आणि त्यानंतर 3 दिवसांनी निकाल लागल्यावर कळेलच. एकूणच गेले 15 दिवस महाराष्ट्रात निवडणुकीचा ज्वर जोरात चालू असल्याचे चित्र आहे. घोडा मैदान जवळ आहे, तेव्हा प्रत्येक उमेदवाराने आपल्या श्रद्धेप्रमाणे आपल्या श्रद्धास्थानाला वंदन करावे आणि नंदनवनाची अपेक्षा ठेवावी. आमच्या सर्वांना शुभेच्छा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.